नमस्कार मित्रांनो, मी वैभव Tirthaa Vaibhav चॅनलच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचरित्राचं विशेष असं महत्त्व आहे. गुरुचरित्रातील 18वा अध्याय ज्या ठिकाणी घडला त्या ठिकाणी, त्या पवित्र ठिकाणी आज मी आलेलो आहे आणि त्या पवित्र ठिकाणाचे दर्शन मी आपल्याला घडवणार आहे. श्री दत्तांची राजधानी नरसिंहवाडी येथून अगदी 2 ते 3 किलोमीटरवर असणाऱ्या औरवाड या गावामध्ये हे ठिकाण वसलेलं आहे. तर चला या पवित्र स्थानाचे, या पवित्र ठिकाणाचे दर्शन आपण घेऊ.
औरवाड गावातील मुख्य रस्ता आपल्याला काही अंतरावर दिसत आहे. या मुख्य रस्त्यापासून एक छोटासा मार्ग या ठिकाणी येतो. आता इथून पुढे दुचाकी घेऊन जाणे कठीण असल्याने मी आपली रॉयल एनफिल्ड बुलेट येथेच पार्क केली आणि घेवड्याचे शेंगवेल मंदिराकडे जाऊ लागलो. भक्तांना हे मंदिर शोधणे सहज शक्य व्हावे यासाठी छोटे छोटे बोर्ड या मार्गावर लावण्यात आले आहेत. एका घराच्या परिसरात हे छोटेखानी मात्र अत्यंत पवित्र स्थान आहे. 700 वर्षांपूर्वी अमरापूर म्हणजेच सध्याच्या Shirol तालुक्यातील औरवाड येथे एक वेद अभ्यासक ब्राह्मण कुटुंब राहत होते. त्यांनी आपल्या दारात घेवड्याच्या शेंगांचा वेल लावला होता. एखाद्या दिवशी भिक्षा नाही मिळाली तर त्या उकडलेल्या घेवड्यांच्या शेंगांवर ते आपला उदरनिर्वाह करीत. एके दिवशी श्री नरसिंह सरस्वती दत्त महाराज त्यांच्या घरी भिक्षेसाठी आले. भिक्षा घेऊन परत जाताना महाराजांनी तो शेंगांचा वेल उपटला आणि ते नरसिंहवाडीस निघून गेले. मात्र शेंगांचा वेल उपटल्यामुळे ते कुटुंब चिंताग्रस्त झाले. त्यांनी वाडीस जाऊन महाराजांचे दर्शन घेतले आणि व्यथा सांगितली. त्या घेवड्याच्या वेलाचे मूळही तेथे ठेवू नको, ते मूळ कृष्णा नदीत विसर्जित कर असे महाराजांनी त्यांना सांगितले. त्या वेलाच्या मुळाची जागा खणली तर त्या जागी सोन्याचा एक हंडा सापडला. ज्या ठिकाणी तो वेल होता तेथे स्वयंभूस्थान उगम पावले आणि त्यावेळी महाराजांच्या पादुका आणि शिवलिंगाची स्थापना तेथे करण्यात आली. आजही तेथे मोठ्या भक्तिभावाने अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात.
आपण जेव्हा नरसिंहवाडीस जाल तेव्हा या पवित्र स्थानी नक्की दर्शनाला जावे ही विनंती. श्री गुरुदेव दत्त.